मदनी मेकॅनिकल संघर्ष समिती सांगली जिल्ह्याच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. नुकसान भरपाई देण्यास दिरंगाई होत असल्याने मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सांगलीच्या कृष्णा नदीच्या महापुरात गॅरेज मालकांचे आणि ट्रान्सपोर्ट मालकांचे मोठे नुकसान झाले. मात्र शासनाकडून अद्यापही मदत मिळाली नसल्याने मदनी मेकॅनिकल संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि अप्पर तहसीलदार यांना निवेदन सादर करण्यात आले असून तातडीनं निवेदनाची दखल घेऊन नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल असा इशारा देण्यात आला. सांगली शहरातील ईदगाह मैदान परिसर, वखारभाग, मसोबा देवालय परिसराची पश्चिम आणि पूर्व बाजूतील परिसर, ट्रक पार्किंग परिसर या ठिकाणी महापुराचे पाणी मोठ्या प्रमाणात आले होते. अनेक दिवस गॅरेज आणि सर्व ट्रान्सपोर्ट ऑफिस पाण्याखाली असल्याने मोठे नुकसान झाले होते. आपला व्यवसाय सुरू करण्यासाठी गॅरेज मालकांनी कर्ज काढून आपला उदरनिर्वाह चालवला असून महापुराच्या काळातील काही गॅरेज मालकांचा नुकसानीचा पंचनामा करण्यात आला तर काही लोकांचा पंचनामाही केला गेला नाही, त्यांनाही नुकसान भरपाई मिळायला हवी. येथील गॅरेज मालक सर्व प्रकारचे कर भरतात. हा परिसर एन ए झालेला परिसर आहे. विजेची, गटारीची तसेच चांगला रस्ता नसल्याने मोठी गैरसोय होत आहे. या समस्यांचेही निवेदन सादर करण्यात आले असून त्याची दखल घेऊन सोयीसुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच या ठिकाणी चोऱ्या होत आहेत, त्याला आळा घालण्यासाठी पोलीस चौकीची मागणी करण्यात आली आहे, त्याची दखल घ्यावी. तसेच महापुराच्या नुकसानीची मागणीसाठीही मदनी मेकॅनिकल संघर्ष समितीनं जिल्हाधिकारी यांच्याकडे आग्रही मागणी करणारे निवेदन सादर केले आहे. जिल्हा प्रशासनानं तातडीनं महापुराच्या नुकसानीची मदत द्यावी, अन्यथा आंदोलन करावे लागेल असा इशारा मदनी मेकॅनिकल संघर्ष समितीचे सुफियान पठाण यांनी दिला आहे. नुकसानीची भरपाई मिळावी याचे निवेदन अप्पर तहसीलदार सांगली यांनाही देण्यात आले. यावेळी मदनी चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद, महासचिव सुफियान पठाण, जाकीर पेंडारी, इस्माईल मेस्त्री, रियाज पेंडारी, सलीम बेळगावकर, शहानवाज मेस्त्री, रफिक पेंडारी, शकील पाटेवाले, अनिल मोटर, माया खोत मॅडम, जमीर पेंडारी, सलीम पाटेवाले, अलीम शोमेकर, सलीम बारगीर, वाजिद मेस्त्री, जुबेर मेस्त्री, महादेव बंडगर, हरुण पेंडारी यांच्यासह गॅरेज मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मदनी मेकॅनिकल संघर्ष समितीतर्फे उपजिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदन देण्याचा उद्देश एवढाच आहे की पूर येऊन आज दोन महिने पूर्ण झाले तरी मेकॅनिकल बांधवांना त्यांचा पंचनामा झालेला नाही आहे. हातावरचं पोट असणारे मेकॅनिकल बंधू आज त्यांना एवढा त्रास होत आहे तरी प्रशासन याच्यावर लक्ष देत नाही आहे. आज आम्ही मॅडमना आमच्या पत्राद्वारे मागणी केलेली आहे की जर येत्या तुम्ही लवकरात लवकर जर आम्हाला न्याय नाही मिळवून दिला तर आम्ही यापुढे आंदोलन छेडू आणि यांना मूलभूत सुविधा काहीसुद्धा मिळालेली नाही आहे. आम्ही आयुक्त साहेबांना पण निवेदन दिलं आहे पंधरा दिवस अगोदर, साहेबांना पण आम्हाला आश्वासन दिलेला होता, पण आतापर्यंत तर काही सर्वे झालेला नाही आहे. तर मला प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की मेकॅनिकल बांधव हा ह्यांना कोणी वाली नाही असं समजू नये. तर मदनी मेकॅनिकल संघर्ष समिती त्यांच्या मागं खंबीरपणे उभे राहून ही सगळी कामे करून घेईल आम्ही.
जर तुम्ही येत्या जर लवकरात लवकर जर हे निर्णय नाही घेतला आणि यांना न्याय मिळवून नाही दिला तर आम्ही सर्वांनी सर्वांनी रस्त्यावर उ- उतरून आम्ही आमरण उपोषण छेडू, एवढीच गवाही देतो मी.
मदनी मेकॅनिकल संघर्ष समितीतर्फे आम्ही उपजिल्हाधिकारी मॅडम साहेबांना आज आमच्या मूलभूत सुविधाबद्दल अर्ज दिलेला आहे आणि त्या अर्जावर मॅडमने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्याच्यावर पाठपुरावा करतो. जर या गोष्टीवर त्यांनी पाठपुरावा नाही केला तर आम्ही मेकॅनिकल बंधू सगळे भाऊ मिळून जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढण्याचा उद्देश आहे पुढचा.